नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता आलेलो आहोत गावी. कालच्या व्हिडिओमध्ये आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो होतो. तर आता खैरनार सरांनी बघा की खूपच छान अशा सर्वीकडे सोयी केलेल्या आहेत आता गावाला आपल्याला, म्हणजे माझ्यासाठी. तर इथे मोठा असा हौद बांधलेला आहे, म्हणजे जिथे आपण पाणी स्टोअर करू शकतो आणि पाण्याची वणवण होऊ नये, उन्हाळ्यात पण येता यावं आणि राहता यावं यासाठी ही सोय केलेली आहे. तर आता ना बघता बघता सर्वांच्या गप्पा चाललेल्या होत्या आणि मला मात्र माझं किचन दिसत होतं. कारण काय झालं, संध्याकाळी स्वयंपाक करायचा आहे. खैरनार सर काही स्वयंपाक करत नाही, ते आप्पांकडे जेवतात आणि डबा पण मागवतात. मग त्यामुळे कसं बघा, आता इथे म्हटलं संध्याकाळचा स्वयंपाक करायचं म्हटलं तर सगळी भांडी मला आवरायची होती आणि भांडी मी इथे कोठ्यांमध्ये ठेवून गेलेली होती, त्यामुळे ते सर्व काढून आणि घासायची होती. ॲक्च्युली मला सहा जवळजवळ पाच ते सहा महिने झालेले आहेत यायला आणि तशीच भांडी नाही वापरता येणार म्हटलं तर चला आपल्या आपल्या किचनकडे वळूया. छान असा निसर्गाचा आनंद घेतला आणि मी माझ्या कामाला लागले. पण त्याआधी या मुलांना चहा दिला, कारण ते कसं आहे, चार वाजले का सगळ्यांना इथे चहा लागतो आणि कोणी येणं जाणं असलं की तरी पण चहा म्हटलं करावाच लागतो. तर मग मी तसा चहा ठेवून दिला आणि सगळ्यांचा चहा पाणी झालं. इथे बघा, मला बसून स्वयंपाक करता येत नाही म्हणून ना किचन ओट्यावर छान असा छोटासा स्लॅब टाकून घेतला आणि एका बाजूला चूल ठेवलेली आहे, कारण गरम झाला तर ग्रॅनाईट फुटू शकतो ना.
छान झालं, छान झालं.
किचन आधी आपण बघितलेलं होतं ओपन किचन, पण ना चुलीची सोय नव्हती झालेली. आणि चला आता घरामध्ये जाऊन बघूया. तसं खैरनार सरांनी सगळं स्वच्छच ठेवलेलं आहे. आम्ही इथे गादी वगैरे काही कॉटवर टाकत नाही, कारण ना आपण कसं म्हटलं प्रत्येक वेळेस ते स्वच्छता करा ठेवा, त्यापेक्षा ना आतली जे अंथरूण पांघरूण असतं ना ते कॉटमध्येच राहू देते मी, वरती काढत नाही. पावसाळ्याचे दिवस आहेत ना, मग थोडंसं वगैरे वास यायला नको म्हणून ते पॅक करून ठेवलीत.
चला आता आपले सर्व ब्लॉग इथे शूट होणार आहेत. आता आपल्या ह्या घरामध्ये, चिखलोळच्या घरामध्ये आता आपले ब्लॉग शूट होतील.
हे आहे माझं असं छोटंसं घर गावाचं, कारण नवीन व्ह्युअर्स असतील तर त्यांनाही म्हटलं दाखवून देऊया. ओट्यावर बसले की असा छान निसर्गाचा आनंद घेता येतो, बघू शकता. इथे बसून मस्त चहा पाणी वगैरे झालं आमचं. या कोपऱ्याला इस्रायल टेक्निकने ना आंबे लावलेले आहेत बरं का, दहा किती पंधरा झाडं लावलेली आहेत आंब्याची कलमी. पक्ष्यांचं सुमधुर असं संगीत ऐकू येतं आणि कानाला अगदी आल्हाददायक समाधान देऊन जातं. आता चला आपल्या कामाला लागा म्हटलं. सगळी भांडी वगैरे काढली आणि एक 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 ड्रम रिकामा करत भांडी घासून घेते.
आता माझा मुक्काम बऱ्याच दिवस असल्यामुळे ना मी जरा भांडी जरा जास्तीचीच घासून घेणार आहे. एरवी मी काय करते, एक एक स्पेशल असा ड्रम केलेला आहे की जिथे रोजचे मला भांडी लागतात तेवढेच मी काढते, पण आज ना सगळीच भांडी मी घासून घेणार आहे. कसं आता पंधरा दिवस असल्यामुळे कोणी येतील जातील, पाहुणे पै असले म्हणजे कसं आपण स्वयंपाक करायला त्याला आणि पाहुणचार करायचं म्हटलं म्हणजे नुसतंच एक अन दोन भांड्यांवर नाही होत, तर जरासं जास्तीचं असावं लागतं घरात. तर आता इथे बघा मस्त अशा थाळ्या आहेत आणि आपल्याकडे मस्त अशी रशाची भाजी होत असते, त्याच्यामुळे ह्या अगदी शंभर टक्के लागतात वापरायला. तर त्याही म्हटलं सगळेच अगदी साफ करून घेऊया. आता जवळजवळ माझी सगळी भांडी अशी म्हणजे एक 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 ड्रम करून काढून घ्यायची आहेत आणि करून घ्यायची आहेत साफसूफ. इथे आता माझं सगळं घरातलं आवरून झालेलं आहे आणि सर्व भांडी वगैरे स्वच्छता झाडझूड पण करून घेतली आणि पूर्ण मी ओली झाली होती त्यामुळे आंघोळ पण केली. आणि आता संध्याकाळचा स्वयंपाक थोडा लवकर करते, कारण येताना ना मिसळपावच खाऊन आलेलं होतं, वडा रस्सा सॉरी, तर भूक पण लागलेली आहे. निखिल आणि ते गेलेले आहेत लवकर, पण खैरनार सरांनाही आज भूक लागलेली, ते म्हणे लवकर स्वयंपाक कर, तर लवकर स्वयंपाक करायला घेतला. सगळं आवरत आवरत थोडंसं थकायला झालेलं होतं, पण ना सगळं काम झाल्यावर ना थोडंसं असं जे मानसिक समाधान मिळतं ना ते मला जास्त महत्त्वाचं वाटतं. उद्या परत डिले करत गेलं की जास्त काम वाढत जातं ना आपलं.
चला मंडळी या जेवायला.
या जेवायला चिकावाच्या घरी.
सगळ्यांना खूप वाटत होतं ना खैरनार सर कुठे, खैरनार सर कुठे. या जेवायला. मग मस्त पातोड्याची आमटी केलेली,
मिरच्या भाजलेल्या हिरव्या मिरच्या.
भाकर काय केली होती बरं.
खैरनार सर म्हणे जरा असं चमचमीत मस्त कर म्हणे, असं टेस्टी मस्त खानदेशी पद्धतीची पाटोड्याची आमटी केली मग, आणि तेल पाण्याच्या मिरच्या केलेल्या आहेत. तुम्हाला मिरची दाखवली त्यांनी. जेवल्यानंतर मग लगेचच भांडी पण करून घेतली. मग सकाळी ना कंटाळा येतो घासायचा, आणि एवढे घासले म्हटलं आता थोडेसे ठेवले ना परत तेच तेच काम करण्यापेक्षा सकाळी सगळे कोरडे झालेले राहतील आणि जेवढे वर ठेवायचे तेवढे ठेवेल, बाकीच्या कोठ्यांमध्ये ठेवता येतील.
व कामं झालेली आहेत. जेवण पण छान मस्त झालं आहे, पातोड्याची आमटी, भाकरी, आणि आता मस्त आराम करते. आणि इथेच आजचा व्हिडिओ व्लॉग मी संपवते. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा आपल्या चिखलोळच्या व्लॉगमध्ये, म्हणजे गावाच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.